येऊ हे चालू पाहिजे. सरकार कोणतं येऊ, पण आमचं हे कृष्णकांत काकांचा आयुर्वेदिक दवाखाना चालू पाहिजे.
ऐकलं का? गाजर बीट बरे.
काय पोह्याची खासियत सांगा तुमची काहीतरी लोकांना, म्हणजे सगळ्या घरात जे महिला बघतायत त्यांना पोहे कसं टेस्टी करायचं सांगा.
<laughs> माझे पोहे एकदम सॉफ्ट लागतात. <laughs> अच्छा.
एका एका पाहुण्याला पोहे खाऊ घातले आणि पाहुणचार नावाचा स्टॉल सुरू केलाय, बरोबर?
राम उदय झाला.
म्हणजे इकडे गव्हाचं चीक खूप लोक खातायत आणि फेमस आहे.
Famous famous.
थोडंसं सांगा तुम्ही. भाग दोनची सुरुवात करूयात. खूप मोठा व्हिडिओ होणार होता म्हणून दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवलाय. चला भाग दोन स्टार्ट करूयात. सगळे इकडे रोज मॉर्निंग वॉकला येतात आणि सगळे सिनियर मंडळी आहेत, काही तरुणच म्हणूयात आपण, या वयात पण फिट फिट आहेत म्हणल्यावर.
taljai भ्रमण मंडळ.
ओके,
आम्ही गेली दोन हजार दोन हजार सालापासून आम्ही कंटिन्यू इथे येतोय.
अच्छा.
आमचा मोठा ग्रुप आहे, चाळीस चाळीस पन्नास जण आहोत.
अच्छा.
कंटिन्यू येतो आम्ही.
अच्छा
आम्ही आठवड्यातून एकदा जेवणाचा जेवणाचाही कार्यक्रम असतो, खाण्याचा तर रोजचाच कार्यक्रम आहे.
अच्छा. <laughs> आणि मला सांगा आज काय घेतलं तुम्ही खायला?
<laughs> आज पोहे घेतलेले आहेत.
अच्छा.
या इथं खरंच छान पोहे असतात आणि गरम असतात. घरी जाऊन उशिरा घरी गेलं त्यापेक्षा घरी केलेले असतात त्यापेक्षा इथं म्हणजे फ्रेश मिळतं, ह्याचा आनंद वाटतो, बाकी काय नाही.
हा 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 तुम्ही आज तुम्ही आज पोहे घेतले,
खायला माझी येते.
हा, हे एक नंबर पोहे
पोहे एक नंबर आहेत.
पोहे एक
एक नंबर आहे.
दादा
मी पण मी पण
नाही, शिरा बी चांगला असतो, शिराही
हा
पोहे घेतले.
चांगला असतो, खिचडी चांगली आहे, सर्व पदार्थ चांगले असतात आणि इथंच खायला मजा येते पण.
शिरा हा हा
आणि पदार्थ बनवणारे पण माणसं चांगले आहेत. रिस्पॉन्स रिस्पॉन्स देतात
माणसं चांगली असलं की खाण्याचा पदार्थ चांगलाच होतो आणि मनापासून केलं की चांगलाच होतं असं म्हणायचं.
मला. हा, असं.
हा
एका डिश मध्ये दोन दोन पदार्थ मिळतात, दोन तीन मागल असे.
म्हणजे हा युट्यूबला युट्यूबला का?
काय
शिरा, पोहे,
हा एक नंबर अमित म्हणून युट्यूब चॅनल आहे.
चॅनलला गव्हाचा पौष्टिक चीक असतो, त्यात तूप टाकलेला असतं, गूळ टाकलेला असतो, साखर नसते, त्यामुळे खायला अतिशय चांगला असतो.
हा बर. हे काय आहे, काय वर काय टाकून घेतलं?
त्याच्यात चटणी टाकलेली असते जवसाची, जवसची चटणी, ज्याने सगळे जॉईंट्स जाम राहतात.
हा म्हणजे शरीराला चांगला आहे थोडं.
म्हणजे जे वंगण त्या एक नंबर.
एक नंबर.
ना- नाव सांगा सर.
तानाजी मांगले. तळजाई.
तानाजी सर, मला सांगा, अं, तुमचा ग्रुप आहे हा आणि तुम्ही इकडे नाश्ता करायला येतात, तुम्हाला काय आवडतं?
हां हा. नाश्ता नाश्ता करायला येतो, पण नाश्त्याच्या आधी सगळेजण एक तास पूर्ण राऊंड मारतात.
हा.
राऊंड झाल्यानंतर योगा केला जातो, एक तास योगा केला जातो. योगा केल्यानंतर मग इथं सगळेजण नाश्त्याला येतात. नाश्त्याला इथं पोहे, उपीट, शिरा पण आहे.
हम्म.
नंतर स्प्राऊट आहे, तिकडं ज्यूस आहेत वेगवेगळे, आयुर्वेदिक ज्यूस पण आहेत.
हम्म.
अशा पद्धतीने इथं सगळं एक तास, एक दोन तास तळजाईच्या टेकडीवरती शुद्ध हवा घेतली जाते आणि नाश्ता करून प्रत्येकजण आपापल्या कामाला जातात.
Thank you. खूप लोक पोहे खात होते, गर्दी होती, इतकी गर्दी की सगळ्यात जण तुटून पडले होते या स्टॉलवर. मी म्हणलं दादाला आता बोलतं केलंच पाहिजे.
नाही, धन्यवाद.
दादा नमस्कार.
तुटून पडण्यात याचं आमचं काही नाही, परमेश्वराची कृपा, आपले आशीर्वाद, त्यामुळे हे सर्व घडलं.
हा.
त्यांनी चव दिली तिच्या हाताला, तिने काम दिलं या सर्वांच्या बायकांच्या हाताला, म्हणून हे काही शक्य झालं.
अच्छा अच्छा मॅडम आज काय तयार करतायत मॅडम?
आम्ही हो हां, म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या भावाने करतो ना तो भाव उतरतो अन्नामध्ये.
हा. अच्छा.
आम्ही व्यवसाय म्हणून नाही करत, त्यापेक्षा भाव सुद्धा आहे आणि चांगलं द्यायचा प्रयत्न करतो, बस, बाकी काही नाही.
पण पण अच्छा, मला सांगा प्रथम तुमचं नाव सांगा काय?
हां, माझं नाव सचिन, सचिन पवळे आणि मालक आहेत आमचे रेश्मा, रेश्मा पवळे. आमच्या स्टॉलचं नाव आहे पाहुणचार.
पाहुणचार म्हणून पाहुण्यासारखं तुटून पडले होते तुमच्या स्टॉलवर सगळे.
पाहुणचार, हां, पाहुणचार म्हणजे
ते मॉर्निंग वॉक करणारा ग्रुप आहे, इतके तुटून पडले, हे द्या ते द्या हे द्या ते द्या. दादा तेवढ्याच प्रेमाने सगळ्यांना देत होते.
नाही, धन्यवाद,
मला सांगा तुमच्याकडे अं, पोहे खूप छान मिळतात असं मी ऐकलंय.
धन्यवाद सर. हो, पोहे हे आमचे छान म्हणण्यापेक्षा दिसायला पण छान आहेत आणि चवीला पण स्वादिष्ट आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट, पोहा जो येतो तो आपला हा इंदोरवरून येतो. हा पोहा म्हणजे अख्खा लागतो, अख्खा असतो पोहा.
बर.
आणि महाराष्ट्रातले जे इतर पोहे असतात त्याचा जो तांदूळ असतो तो छोटा असतो, बुटका असतो, त्यामुळे त्याचा लगदा होऊन जातो.
अच्छा.
हां, म्हणजे तर्री वगैरे टाकून खाल्ल्यानंतर पोह्याची चव नाही कळत, त्यापेक्षा पोहे तसे खाऊन पाहते, त्यामुळे तुम्हाला चव कळते.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं ते टेक्स्चर असतं, म्हणजे पोहे किती घासानंतर तुम्हाला शेंगदाणा लागतो, किती घासानंतर वाटाणा लागतो, पोहे तीन तासानंतर कसे लागतात, दोन तासानंतर कसे लागतात, एक तासानंतर कसे लागतात आणि ताजे केल्यानंतर कसे लागतात, हे सगळं आम्ही घरी करून पाहिलं आणि मग केलं. बाकी किती कॉपी कॅट करू देत, पण आम्हाला आमची टेस्ट माहिती, क्वालिटी माहिती.
हे पाहुणचारचे पोहे एक नंबर आहेत.
बस, धन्यवाद, परमेश्वराची कृपा.
अच्छा.
आम्ही सुरुवात असेल, आम्ही मित्र मित्र गेलो होतो सिंहगडला.
हम्म.
एक एवढा डबा होता, प्रत्येकाने आपापला पदार्थ करून आणला होता घरनं.
हम्म.
माझ्या मित्राने म्हटलं काही नको, मी अख्खा डबा पोहे खाईल. त्याने तीन टप्पे एका दमात नाही खाल्ले, तीन टप्प्यामध्ये ते पूर्ण पोहे संपवले. तिला म्हटलं तू स्टॉल लाव, आमचा टेबल हा जुना अजून तसाच आहे, तेवढा एवढा छोटा डबा दहा रुपयाची शेवची पोहे, आणि तिने पोहे विकणं चालू केलं.
अच्छा.
आणि नंतर हो नऊ वर्षापूर्वी रामनवमी
तिथून पोह्यांची सुरुवात झाली, स्टॉलची सुरुवात झाली. म्हणजे एका एका पाहुण्याला, त्यांच्या पाहुण्याला, त्या मित्राला पोहे खाऊ घातले आणि पाहुणचार नावाचा स्टॉल सुरू केलाय, बरोबर?
उदय झाला, पाहुणचारचा उदय.
हा, तर मला सांगा काय काय मिळतं तुमच्याकडे?
पोहे आहे, उपमा आहे, खिचडी आहे आणि सेंद्रिय गव्हाचा चीक आहे, खपली गव्हाचा, आणि शिरा आहे.
हा. अच्छा. आणि अं, शनिवार रविवारी चालू असतं फक्त स्टॉल?
शनिवार रविवारी चालू असतं, सोमवारी सुट्टी असते. शनिवार.
पोहे किती रुपयाला आहेत?
पोहे पंचवीस रुपयाला आहे, उपमा पंचवीस रुपयाला आहे. उपमाचा आम्ही रवा जो भाजतो तो लोण्यामध्ये भाजतो, वरतून तूप वगैरे टाकण्याचा प्रकार नाही आहे.
अच्छा.
शिरा जो करतो तो जे सा शिरा केल्यासारखा आहे, म्हणजे काही जण काय करतात, गूळ तूप टाकतात आणि उकडतात आणि त्याला लापशी म्हणतात, त्याला शिरा नाही म्हणत.
हम्म.
शिरा म्हणजे रवा भाजायला लागतो, त्याच्यानंतर त्याला प गुळाचं पाणी मि मिश्रित करायला लागतं, नंतर वेलची टाकायला लागते आणि मग ड्रायफ्रुट्स टाकायला लागतात. त्याला एक प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे आणि ते आम्ही प्र प्रक्रिया तयार करतो. त्यामुळे शिरा फक्त आमच्याकडेच मिळतो तळजाईला, बाकी कुठे नाही.
बरं, मला सांगा, हे सगळ्यात जास्त जातं कुठलं, पोहे का शिरा?
हा, रुचीनुसार असतं. काही जणांना पोह्यांची चव आवडते.
हा,
समजा शनिवार वगैरे असेल तर खिचडी जास्त आहे, असे एकादशीला खिचडी जास्त जाते.
नमस्कार.
सर नमस्ते सर.
पोहे तुमचे खूप ऐकलेत आणि पोहे तुम्ही स्वतः तयार करता आतमध्ये.
हो, सगळं स्वतः प्रिपरेशन.
हा, आतमध्ये इकडे पोहे तयार करतायत. तर मला पोह्यांबद्दलच सांगा आणि तुमचं नाव काय पहिला?
मी सर रेश्मा सचिन पवार.
अच्छा.
अं, पोहे करायचं म्हणजे मिस्टरांना पोहे फार आवडायचे, तर आमच्या घरात रोज पोहेच बनायचे, रोज पोहे बनायचे.
हम्म.
आणि त्यानुसार ती प्रेरणा मिळाली आणि ती हाताला चव बसली.
हम्म.
आणि सुरुवात अशी झालेली की आम्ही एकदा फिरायला गेलेलो, त्यावेळेस त्यांच्या मित्राने एकट्याने अख्खा डब्बा संपवलेला पोह्यांचा.
हा. हम्म.
तिथून आमची सुरुवात झाली बिझनेसची, तिथून आम्ही स्टार्ट केलं.
पोहे आणि ही चटणी एक नंबर आहे. सरांनी स्टोरी सांगितली, त्यांच्या हाताला खरंच चव आहे.
अच्छा.
मगाशी बघितलं असाल की खूप तुटून पडले होते या स्टॉलवर. काय पोह्याची खासियत सांगा तुमची काहीतरी लोकांना, म्हणजे सगळ्या घरात जे महिला बघतायत त्यांना पोहे कसं टेस्टी करायचं सांगा.
<laughs> माझे पोहे एकदम सॉफ्ट लागतात. अच्छा. अ, पोहे एकदम सॉफ्ट असतात, ते तुम्ही दुपारी खाल्ले तरी ते सॉफ्टच राहणार, कडक अजिबात होणार नाही.
कसं काय
ते परमेश्वराचीच कृपा.
नाही, थोडस थोडस सिक्रेट सांगा, पूर्ण नका सांगू.
कसं सिक्रेट सांगणार सर, नॉर्मल मी जे करते ते तुम्ही पाहू शकता. मी तुमच्या समोर पोहे करते, पोहे भिजून लगेच फोडणीला टाकून लगेच रेडी होतात सर.
अच्छा, पोहेचं सिक्रेट यांनाच माहित आहे. खायचं असेल तर या, पाहुणचार पाहुणचार करायला ते अजिबात मागं पुढे करणार नाहीत. एक नंबर पोहे ताई, thank you.
Thank you.
नमस्कार. अं, इकडे गव्हाचा चीक खूप फेमस आहे मी असं ऐकलंय.
हो हो.
काय काय प्रकार आहे गव्हाचा चीक?
गव्हाचा चीक म्हणजे पूर्वी लोक, पैलवान लोक जे खायचे ना गव्हाचा चीक, त्याच्यातनं सगळ्यात जास्त कॅल्शियम, मिनरल्स आणि एक ताकद असते त्याच्यामध्ये.
हा.
आणि ते पूर्वीचे लोक खायचे, पण आता ते कसं आहे, जे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये कमी कमी होत चाललंय, तर तो आयटम आपल्याकडे मिळतो आणि पुण्यात कुठेही असा मिळणार नाही.
हम्म.
त्याचा थिकनेस जो आहे किंवा त्याचं फर्मेंटेशन करण्याचा टायमिंग वगैरे ते सगळं मेंटेन केलं जातं आणि सगळं सुंदर असतो. त्याच्यावर जवस चटणी खाऊ शकता. जवस चटणीमध्ये पण तुम्हाला ओमेगा थ्री मिळतं, त्यामुळे ती पण हेल्थसाठी फार चांगली असते. त्याच्यानंतर गूळ अस गूळ पावडर असते, तूप असतं, सगळ्या गोष्टी ते चिकासाठी पण पौष्टिक आहेत आणि तुमच्यासाठी पण पौष्टिक आहेत, त्यामुळे ते तुम्ही खाल्लं पाहिजे.
हा
ह्या आजच्या काळात तरी खाल्लं पाहिजे.
ताई, आणखीन काय काय असतं तुमच्या स्टॉलला? आणि तुमचं पहिला तुमचं नाव सांगा.
माझं नाव रत्नप्रभा बालाजी लोखंडे.
हा, किती वर्षापासून स्टॉल हा
आमचं जवळजवळ अकरा वर्ष झाले. हो, इकडं स्टॉल आहे.
इकडे स्टॉल आहे तुमचा? आणि टायमिंग काय?
टायमिंग आमचं सकाळी साडेसहा ते साडेबारा असतो.
साडेबारा. आणि
हा, पण बनता बनता सात वाजतात सगळे आयटम तुम्हाला मिळायला सात वाजतात.
आणि सॅटर्डे संडे का?
सॅटर्डे एव्हरी डे.
अच्छा, सुट्टी नाही, Every day.
हा, नाही, एव्हरी डे. हा,
आणि गव्हाचा तर चीक आहेच फेमस तुमचा, पण पोहे वगैरे काय मिळतं
हो हो. पोहे पण एक नंबर असतात, ट्वेंटी फाईव्ह रुपये पर प्लेट असतात, पण एकदम सुंदर क्वालिटी असते सगळंच.
पोह्यांबरोबर? काय मी बघितलं काय,
पोहे, हा, पोह्यांसोबत तुम्हाला तरी मिळते, परत शेव असते, लिंबू, खोबऱ्याचं किसलेलं बुरं असतो. हेल्थसाठी सगळ्या गोष्टी चांगल्या असतात.
जी गव्हाची चीक आहे ती किती रुपयाला?
ते ट्वेंटी फाय रुपीज. गव्हाचा चीक ट्वेंटी फाय रुपीज आहे, गुळातला शिरा असतो फोर्टी फाय रुपीज, खिचडी असते साबुदाण्याची साजूक तुपात बनवलेली ती पण फोर्टी फाय, मूग भजी असतात ती फोर्टी फाय आणि उपमा twenty five, poha twenty five आणि गव्हाचा चीक तर ट्वेंटी फाय मी सांगितलेलं आहे.
हा, वा वा, हे गव्हाचं चीक आहे. हा दादा, हे काय काय टाकता याच्यामध्ये तुम्ही?
याच्यामध्ये साधं तूप, हा गाईचं गाईचं साधं तूप.
हे तूप हे टाक, हे लोक लोकांना तुम्ही इथे खरं ठेवलंय, लोक टाकून घेतात आपापल्या हाताने.
हा, स्वतः हातानेच घेतात सगळे.
अरे असं तूप टाकायचं,
तूप घ्यायचं, सगळे सेल्फ सर्व्हिस आहे.
सेल्फ सर्व्हिस आहे आणि आपलं आपण तूप टाकून घेतात लोक. अरे वा.
हो, आपापलं तूप घेतात, गूळ घेतात, जवसाची चटणी.
आणि हे काय, ही जवसाची चटणी, हे थोडी टाकतो.
हा,
मॅडम नावच आठवणी त्या दिवशी आहो
ओके, हे काय,
हे जिरा पावडर, हे गूळ गूळ पावडर, हे जवसाची चटणी,
नाही शपथ सांगते.
जवसाची चटणी आहे, जिरा पावडर, हे सगळं मिक्स करून पण खातात.
हा हे जिरा पावडर आहे. हा, मिक्स करून
मी केलं मिक्स, पण लोक पण खातात ना तसं.
जवसाची चटणी, जिरा पावडर आणि तूप हे नाईन्टी फाय पर्सेंट लोक हेच यूज करतात जास्त खाण्यामध्ये.
अच्छा
आणि गोड म्हणजे फार ग- कमी लोक गोड खातात, गुळाचा पावडर फार कमी होतो वापर.
अच्छा,
हं. कारण हे जवसा चटणी जे आहे ना, इतर वेळेस आपल्याकडे जास्त खाल्ल्या जात नाही आहे, म्हणून आम्ही ह्या जवसा चटणीचा वापर याच्यात करतो चिकामध्ये, आणि खायला पण सुंदर लागतं चिकावर.
हम्म, अच्छा. पचायला कसं आहे?
पचायला थोडंसं जड असतं, पण थोडंसं लवकर म्हणजे नाही का,
जड असतं गव्हाचं असल्यामुळं
हा, अर्ली मॉर्निंग खाल्लं पाहिजे.
आ अर्ली मॉर्निंग आठपर्यंत खायचं खाल्लं म्हणजे जास्त होतं लवकर.
जास्त होतं.
पुण्यामध्ये कुठं मिळणार नाही असा वडा असतो रविवारी, गुरुवारच्या दिवशी, गुरुवारी बटाटा वडा.
कुठला? गुरुवारी बटाटा वडा.
बटाटा वडा सुंदर असतो. आमचे डे ठरलेले आहेत. आज खरं तर साबुदाणा वडा असतो, पण आज जरा गर्दी कमी असल्यामुळे बनवलेला नाहीये
पंचवीस. हा,
घेतला तुम्ही? घेतला?
आणि उद्या खूप.
कुठला चॅनेल?
चॅनल आहे का काय आहे?
हा, यूट्यूब चॅनल आहे का?
हो, काय टाकणार आहे?
हो.
कधी?
एक दोन तीन दिवसांनी.
मग त्याला काय नुसतं युट्यूब बघायचं?
हो, हे हे तळजाई टेकडीवर तळजाई टेकडीवर काय काय खायला आहे हे आम्ही दाखवतो, किंवा फिरायला काय आहे तळजाई टेकडीवर काय बघायला आहे, यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातला कळतं किंवा पुण्यातल्या लोकांना कळतं, ते इकडे येतात, तळजाई टेकडीचा निसर्गाचा आनंद घेतात आणि खातात पण.
हा हा
हे पाटील सर आमचे दहा वर्ष झालं कंटिन्यू कस्टमर.
हो.
अच्छा, दहा वर्षापासून तुम्ही इकडे येताय?
हो, खातात हो.
हो, मला सांगा मग हे काय थोडस, तुम्ही दहा वर्षापासून खाता इकडे?
हे बघा, एनर्जी मिळते मला. मला काही लोक म्हणतात कशाला खातो, पण मला जी एनर्जी आहे ती चीकमुळे मिळते आणि मी तंदुरुस्त आहे.
हा. हा. बर. बर, आपलं काय नाव सर पूर्ण?
माझं राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील.
मी प्राध्यापक होतो भारतीय विद्यापीठात.
बर बर.
हा?
इकडे तळजाई टेकडीवर फिरायला येतात?
हो, गेले दहा वर्ष.
अच्छा, मग याच्याबद्दलच सांगा थोडंसं काय.
हे एक उत्कृष्ट, ज्यांनी ज्यांनी त्यांनी टेस्ट करावं असं मला वाटतं.
अच्छा, ज्यांनी त्यांनी टेस्ट करावं, या टेस्ट करा, एक नंबर आहे सर.
आणि-
तर दहा वर्षापासून खाताय.
आणि त्यात ख- खरं ताकद आहे.
हा.
ताकद आहे, ताकद.
आणि तूप आहे आणि चवीसाठी जवसाची चटणी पण टाकलेली आहे. मी टेस्ट केली आहे, पाटील सरांनी टेस्ट केली आहे, तुम्ही पण या टेस्ट करा, एक नंबर गावाचा चिक.
हो हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अ, कृष्णकांत चव्हाण.
बरं, किती वर्षापासून इकडे आता?
अ, हे आता स्प्राउट्स सूपचं हे दोन हजार एकोणीस पासून चालू केलेलं आहे.
बरं, हे काय आहे मला सांगता का जरा?
हे अ, सगळे मिक्स कडधान्य असतात. सगळं सगळं मिक्स कडधान्याचं ते स्टॉक काढलेला असतो.
ह्याच्यामध्ये का? दाखवता?
हा.
म्हणजे सगळं कडधान्य त्यात टाकलेलं आहे.
हे सगळं हा, सगळे कडधान्य टाकून उकडून घेतलेलं असतं.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग हे अ, ते कडधान्याची भेळ पण केली जाते. आणि याच्यात हे आपण कडण जे करतो घरी, आजी पूर्वी मडक्यात कडण करायची, ते कडणच आहे थोडक्यात.
अच्छा, कडण तुम्ही घेता इकडे दादा?
हा.
हो, येस, इतकं भारी असतं हे की तुम्हाला घरी करू शकत नाही.
अच्छा. बरं.
हे रोज रोज तुम्ही हे चुलीवर करतात.
आणि चुलीवर करतात
सगळ्यात महत्वाचं, अत्यंत वाजवी किमतीमध्ये ते विकतात इतक्या वर्ष. आपण
हे छोटा ग्लास असतो हा पंधरा रुपये एक.
पंधरा रुपये. छोटा पंधरा आणि मोठा तीस, किती पंचवीस?
हा पंधरा रुपये, हा पंचवीस रुपये.
पंचवीस.
एकदम वाजवी किमतीमध्ये.
आणि हे करायच्या मागे खूप कष्ट आहेत. रात्री उठून लवकर हे सगळं उकळावं लागतं, सगळं उकळून त्याचा अर्क बाहेर काढायचा आणि राहिलेले जे असतं कडधान्य ते लोकांना स्प्राऊट रूपी खायला द्यायचं.
हे घरी सुद्धा आपल्या होत नाही एक दिवस करायचं म्हणलं तर
आणि हे अत्यंत पौष्टिक, अत्यंत पौष्टिक हा एक प्रकारचा हे आहे.
फुल देऊ का?
म्हणजे
आणि किती
ते लोकांना मिळत नाही.
फुल देऊ ना?
वर्षापासून तुम्ही याचं?
हा आम्ही पंधरा वर्ष झाले आम्हाला, पंधरा वर्ष झाले,
आम्ही पंधरा वर्ष झाली इथे येतोय. हे खूप हे हे
मी काकांना विचारत होतो, चालत आले सर आणि सर स्वतःच सांगतायत की हे याचा टेस्ट केलेलं आहे आणि खूप छान आहे म्हणून.
पंधरा वर्ष झाले. हो, पंधरा वर्ष. अत्यंत पौष्टिक.
एकदम एकदम छान
म्हणजे लोकांनी हे का घ्यावं थोडंसं सांगा, शरीराला चांगलं.
आता हे कसं माहितीये का, हे जे अर्क आहे हा त्यांनी अत्यंत म्हणजे शास्त्रीय पद्धतीने बनवलेला आहे.
नॅचरली केलेलं आहे,
नॅचरल केलं.
नॅचरल आहे.
आपण
आर्टिफिशियल काही
आणि
चहा पितो, चहाला
स्वच्छता पण.
चहा पि चहाला हा एक खूप मोठा पर्याय आहे, खूप मोठा पर्याय आहे.
पंधरा रुपये घालवतो आपण, त्यातनं काहीच मिळत नाही आपल्याला.
याच्यात भरपूर भरपूर प्रमाणात
पण ह्या सूपमधनं
हा अर्क आहे, अर्क अर्क आहे.
प्रोटीन्स प्रो प्रोटीन्स मिळतात. प्रोटीन्स
हे तुम्हाला झाला तर फायदाच होईल, तोटा होणार नाही.
नाही.
हा
झाला तर फायदाच होईल.
आणि हे सूप आहे, सूपने कुठला त्रास होत नसतो.
बरोबर.
प्रोटीन्स असतं, मिनरल्स असतं.
चहाने तुम्हाला ऍसिडिटी वाढेल, पित्त होईल, सगळ्या गोष्टी होतील.
आणि हे जे आहेत हे एक प्रकारचे डॉक्टरच आहेत, चालते बोलते.
हा, हे आमचे चालते बोलते आयुर्वेदिक डॉक्टर आहे, निसर्ग निसर्गोपचार केंद्रातलं आहे,
निसर्गोपचार केंद्रच आहे एक प्रकारचे,
म्हणजे हा नॉर्मल ज्यूसचा किंवा खाण्याचा स्टॉल नाही आहे, हा एक दवाखाना आहे
आरोग्य ते
दवाखाना
असं सांगितलंय आणि
दवाखानाच आहे.
आहे
नॅचरल.
आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे काकांचं जेवढं योगदान आहे तेवढंच त्यांच्या हाताखाली काम करणारे जे कामगार आहेत,
नॅचरल. आणि ह्यांच्या बरोबर जे आहेत, या काकू आहेत, या ताई आहेत, यांचं खूप योगदान आहे मोलाचं.
हे पंचवीस.
बरोबर. म्हणजे
हे
हा
तुम्ही मॉर्निंग वॉकला येतात लोक, पण त्यांना मॉर्निंग वॉक केल्यानंतर सुद्धा एक
हो,
हा देतो एक मिनिट. हा हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
शरीराला आरोग्यदायी एक पेय पाहिजे असतं, ते पेय इथं मिळतं.
येस,
सप्लिमेंट आहे.
हा सप्लिमेंट आहे,
सप्लिमेंट
शेवगा सूप पण असतं बरं का.
शेवगा सूप.
शेवगा सूप पण आहे.
शेवगा
आम्हाला ह्या काकांना सांगणं एवढंच आहे की तीनशे पासष्ट दिवस चालू ठेवा.
हा,
राहील राहील चालू राहील.
एक दिवस जरी बंद ठेवलं तरी आम्हाला आजारी पडल्यासारखं वाटतं.
त्या आता आम्ही बंद ठेवणार नाही.
तर आमच्यासाठी आजारी पडू नये म्हणून तुम्ही हे चालू ठेवावे अशी आमची त्यांना कळकळीची नाही तर नम्रतेची विनंती आहे.
हा देतो देतो. शेवगा द्यायचा ना, एक मिनिट देतो, एक मिनिट देतो. एक गाजर बीट भर एक.
सरकार कोणतंही येवो, हे चालू पाहिजे.
सरकार कोणतं येऊ, पण आमचं हे कृष्णकांत काकांचा आयुर्वेदिक दवाखाना चालू पाहिजे,
ऐकलं का? गाजर बीट भर एक.
महाराष्ट्रात सरकार कुठलंही येऊ पण हा आयुर्वेदिक दवाखाना चालू पाहिजे.
चालू पाहिजे. <laughs> बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
काय ह्याच्यात एक काढा असतो, गुळवेल, अश्वगंधा आणि ज्येष्ठमध,
एडिट करा, एडिट करा.
अच्छा
आणि त्याच्यात एक आम्ही एक लिक्विड बनवलं, म्हणजे अमृतरस बनवलेला आहे.
अच्छा, अमृतरस
तो जाऊ का?
हा,
चला जाऊ
ठेवलंय.
हे पहा, हे
आपले.
पण आम्हाला एवढं
आज
हे अमृतरस.
फुल नको.
तर याचे
आजचा आजचा काढा घेऊनच जा,
बरोबर. हो, चला चला.
नाही ते सकाळी घेऊन
आजचा औषध आहे.
चिअर्स.
गेलेत.
अच्छा
<laughs> तर हे काढा असतो ह्याच्यात गुळवेल, अश्वगंधा आणि ज्येष्ठमध.
अभि.
हम्म
तर हे सर्दी, कफ, ताप वगैरे असेल तरी सगळ्यावरती चालतं. आणि त्याच्यात हे अमृतरस टाकलं, घसा दुखत असेल, इन्फेक्शन असेल, कुठं चावलं, कापलं, काही झालं तरी याच्यावर लावलं तरी चालतं.
ओके.
हे सगळे सगळे त्याचे फायदे आहेत.
अच्छा, आणि हे हे ज्यूस पण मिळतात का, मोसंबी ज्यूस?
ज्यूस पण, हो हो, सगळं आपलं हा, म्हणजे नॅचरल आहे. याच्यात तेलाचा तुपाचा काही विषय नाही आहे.
आणि आता हाफ मागितलाय त्यांना, हाफचा हा छोटा ग्लास आहे. आणि हे काय टाकताय तुम्ही आता?
हे मिरी पावडर असते, ब्लॅक pepper powder,
मिरी black pepper powder,
आणि लिंबू असतं थोडं.
वरून थोडंसं लिंबू.
हे पारंपरिक पूर्वीची जु जुनी पद्धत होती त्या पद्धतीनंच केलं. फक्त एवढंच आहे की पूर्वी फुकायला लागायचं, आता याला ब्लोअर दिला आहे, म्हणजे ॲटोमॅटिक हे केलेलं आहे. म्हणजे चूल आपण कसं हे असं हे होतं त्याला, हां हां म्हणजे त्याला एक बॅटरी, चार्जेबल बॅटरी असते आणि तिथून मग ते त्याला हां म्हणजे लोहाराच्या भात्यासारखं थोडंसं कुकिंग केले.
अच्छा, खाली त्या कडे. हम्म, हम्म. अच्छा, हे मशीन केले थोडंसं. हां, ते गरम करण्यासाठी केलं थोडक्यात तुम्ही. हा, गॅसवर करण्यापेक्षा चुलीवर केलं एक टेस्ट यावी म्हणून ना.
हां हां हे सगळं हां यात लाकूड कोळसा सगळं चालतं, म्हणजे म्हणजे नॅचरल आहे सगळं, जे काय असेल ते नॅचरल.
अच्छा, बरोबर.
आणि हे मातीचं भांडं आहे. हां, मातीच्या भांड्यात म्हणजे मातीच्या भांड्यात टेस्टचा पण विषय आहे आणि दुसरे कुठले खनिज जे असतं आपले मिनरल्स, तुमचे आयर्न, हे ते सगळं मिळतं त्याच्यातून.
मातीचं भांडं, मातीच्या भांड्यामुळे जरा टेस्ट वेगळी येते. हां, ओके,
हे पूर्वी आपण मा मातीच्या भांड्यात खात होतो ते आरोग्यदायी होतं.
बरोबर.
आता तुम्ही स्टील वापरा, ॲल्युमिनियम वापरा, त्याचा काही फायदा नाही. ॲल्युमिनियम तर आपल्या घातकच आहे ते सगळं.
हां, आणि आपला हा आता हा जो तुमचा स्टॉल आहे, अं, किती ते किती आहे टायमिंग
हां, सकाळी साडेसहा वाजता चालू होतं हे. तसं सहा वाजल्यापासून असतात, पण आम्हाला सगळी तयारी करून येईस्तोपर्यंत साडेसहा वाजतात.
आणि किती वाजेपर्यंत?
स शनिवार रविवार बारा वाजेपर्यंत असतं.
हं.
नॉर्मल डेला साडेदहा अकरापर्यंत असतं.
म्हणजे कंटिन्यू चालूच आहे, सुट्टी नाही आहे?
कंटिन्यू चालू, सुट्टी नसते. सुट्टीचं काय हे नाही, फक्त काय प्रॉब्लेम आला, पाऊस आला, काय असलं तरच कधीतरी असं, हां, नाही तर सुट्टी नाही.
तरच सुट्टी आहे, सुट्टी नाही तर नाही. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
काकांनी हे सूप दिलेलं आहे, हे कडधान्याचं सूप आहे. आता तुम्ही ऐकलाच असाल, तर नॅचरल पद्धतीने सगळं तयार केलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये चुलीवर सगळं गरम करून फ्रेश हा सूप म्हणजे कडधान्याचं सूप आहे. इकडे तुम्ही तळजाई पठारावर कधी आलात तर हे सूप प्यायला विसरू नका. छान आहे कडधान्याचं सूप. दादा, हे सूप तर एक नंबर आहे, खूप छान, लोकांनी पण सांगितलं.
हां, धन्यवाद सर. हां, हो.
मला सांगा आणखीन काय काय आपल्याकडं?
आपल्याकडं हर्बल ज्यूस आहेत सर. त्यात कडुलिंब असतं, कारलं असतं, तुळस पुदिना असतं, आलं हळद असतं, हे अलोवेरा आहे, कोळा, कोळा म्हणजे ॲशगार्ड आपण घरी जे बांधतो ते, परत दुधी भोपळा म्हणजे लौकी, हे बेलाच्या पानांचं असतं.
हम्म. बर. हां हां हां. अच्छा. हां. बरं. हां दादा, अं, हे स्प्राउट्सचं काय आहे तुमच्याकडं?
स्प्राउट्स हे सगळं मिक्स स्प्राउट्स असतात. त्याच्यात मक्का, हरभरा, शेंगदाणा, हुलगा, मटकी, मूग हे सगळे मिक्स कडधान्यांचं असतं.
बरं.
हे तुम्हाला दाखवतो, मिक्स कडधान्य इथं आहेत. हे असं हे सगळं गरम गरम असतं सर.
दादा, हे सगळं तुम्ही कर हो का?
हां,
अच्छा.
हे सगळं मिक्स आहे याच्यात.
बरं. आणि हे सगळं तुम्ही करताय खरं, पण तुमचं याचं काही शिक्षण झालंय किंवा नॉलेज असं कसं काय तुम्हाला?
आणि हां, नॅच नॅचरोपॅथीचा डिप्लोमा झालेला आहे सर माझा.
नॅचरोपॅथीचा डिप्लोमा झालेला आहे.
हां हां.
बरं. कसं तयार करता ते?
अ, हे सकाळी सकाळी पहाटे अ, हे करून घ्यायचं सगळं, अ, मातीच्या भांड्यातच असतं किंवा पितळेची भांडी ही वापरली तरी चालतात.
हां, अच्छा
तर त्याच्यात उकडून घेतो सगळं, पाणी गरम करून उकडून.
अच्छा. आता हे काय काय टाकलं सांगा,
आता ह्याच्यात मका, हरभरा, शेंगदाणा टाकलेला आहे. परत हे सगळं मिक्स आहे, म्हणजे अ, तुम्हाला अ, त्याच्यात मटकी, मूग, हुलगा, हरभरा, शेंगदाणा आणि स्वीटकॉर्न असतं.
काय काय मिक्स आहे सांगा. अच्छा.
हां, हे हाफ हाफ प्लेट बनवली आहे आता.
आणि हे तुम्ही पहिला घरी तयार करा. हा प्लेट बनवली आहे.
हां, ह्याच्यावरती अ, गाजर बीट वगैरे आता म्हणजे अ, संपत आले, त्यामुळं अ, हे झालं.
अच्छा. हां,
गाजर, बीट, डाळिंब, कोथिंबीर हे सगळं त्याच्यावरती असतं.
त्याच्यावर असतं.
हां, आणि ह्याच्यात तेल तूप असं काही नसतं, हे सगळं नॅचरल आहे.
पण आता हा बरोबर, खूप लोक खाऊन गेली तर ते वरचं सगळं संपलेलं आहे आता.
हां.
खरं तर खूप आवडतं लोकांना ना ते.
<laughs> हो, हे हां, हे पंचवीस रुपये प्लेट असते.
हा, आता हे हाफ प्लेट तयार केलं, हे किती कसं देता तुम्ही लोकांना आता हा प्लेट? हे पंचवीस रुपयाला प्लेट आहे.
हां, आता डाएट म्हणून जर घेतलं, हे पंचवीस रुपयाची प्लेट, पंधरा रुपयाचं ग्लास सूप घेतलं की दिवसभर काही खायची म्हणजे ब- गरजच नाही भासत.
ओके. हम्म. गरजच नाही. हम्म.
म्हणजे असे लोक डाएट करतात.
आणि हे म्हणजे शरीरासाठी चांगलं आहे.
शरीरासाठी फार प- पौष्टिक असतं, दिवसभर ताकद राहते त्याची. हे ही मोठी अं, म्हणजे पस्तीस रुपयाची प्लेट आहे.
ही पस्तीस रुपयाची प्लेट आहे जी तुम्ही आता करताय तयार.
हो,
ओके. ह्याच्यात पण सगळं काही सेमच येतं, फक्त क्वांटिटी जास्त येते.
ह्याच्या सगळं सगळं म्हणजे ह्याच्यात हां, आता फक्त काय अं, गाजर बीट वगैरे संपलेलं आहे, ते सगळं असतं त्याच्यावरती.
हम्म. बरोबर.
कोथिंबीर टाकलेली आहे ह्याच्यात.
तळजाई पठारावर आल्यानंतर तळजाई देवस्थानला जायला विसरू नका. या परिसरातील food टेस्ट करायला विसरू नका. सगळे food एक नंबर आहेत. खात राहा, पीत राहा, आनंदी राहा.